लोकसंस्कृतीचे निळखत चाललेले घटक आजही गावोगाव भटकंती करताना दिसत आहेत. भटकंती फिरस्ते दरवर्षी सुगीच्या हंगामात गल्लोगल्ली गावोगाव फिरस्ती करून नंदीबैलाच्या माध्यमातून उदरनिर्वाह साधतात. त्यामुळे लोकसंस्कृतीची परंपरा जपली जात असल्याचे निदर्शनात येते. सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव परिसरात नंदीवाले भटकंती व्यवसायातून गावागावात दारोदारी फिरून आपला उदरनिर्वाह साधण्याचा प्रयत्न करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. नंदीबैलाला कोणताही प्रश्न विचारला तरी तो मान डोलवून होय किंवा नाही अशी साचेबद्ध उत्तरे देतो. भगवान शंकर यांचे वाहन म्हणून नंदीबैलाकडे बघितले जात असल्याने धार्मिक भावनेने दारात आलेल्या नंदीबैलाची पूजा अर्चा करून नंदीला अन्न चारून नंदीवाल्यांना स्वेच्छेने दक्षिणा देण्यात येते. त्यात मिळालेल्या दानात समाधान मानत पुढचा मार्ग धरत असल्याचे दिसून येत असून मात्र पूर्वी या खेळाला गल्लीत मानाचे स्थान होते, ते चित्रही दिसून येत नसल्यामुळे पुढील काळात किती काळ ही परंपरा जपली जाणार यात शंका व्यक्त केली जात असली तरी आजच्या घडीला मोठमोठे शिंगे असलेले नंदीबैलाला बघून आश्चर्य व्यक्त होत असून नंदीबैल लोकसंस्कृतीची परंपरा जपली जात असल्याचे चित्र आहे.
मनातून म्हणा. दुःखाला दूर करणार, रडवण्यावाल्याला नंदी हसवणार. महादेव बाबा आलाय, हळद कुंकू लाव या देवाला. पाया पाड याच्यावाल्या, पोटातून जा याच्या, सगळा त्रास तुझा दूर होईल. तुझ्या लेकराला आशीर्वाद दे. धन जोडलं का बहु, धना मानाले नाही कम, नशिबात नाही बाड घर पडलं का देवासून. कोटी झाल्या का बाई पोरी लोकाचं धन, एक मांग जो देवाले पुत्र आहे तुझ्या माडीचा राखण. सनवर्या का दिसी सारवल्या भीती, भीतीवर चित्र काढले का गणपती. हातात चांदी सोन्याची आरती, अंजनीच्या पोटी देव जन्मला का मारुती. आई पोळी चार नंदीला, हळद कुंकू लाव, तुझ्या लेकराला आशीर्वाद दे नंदी बाबा. महाकाल भगवंत आहे. देवा, चांगलं होईल का जी? ए ए लुलुआ, चांगलं होणार जी. आईनं पोळी चारली का पोळी तुला पोळी?